नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पंधराशे ऐवजी आता शासनाने जे तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ केलेले आहे, म्हणजे एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय जो शासनाने घेतलेला आहे, ते एकवीसशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले का? नाही. सोबतच मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काही फेक न्यूज पसरवल्या जात आहेत. जसं की ज्या महिलांनी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेमध्ये चुकीची माहिती दिली त्यांच्यावर आता केस होणार आहेत.
गजब बेइज्जती है।
आणि सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये सर्व अर्जांची छाननी सुरू आहे. त्यानंतर ज्या बहिणींना पी एम किसान किंवा अन्य कोणतीही लाभार्थी योजना म्हणजेच तुमची संजय गांधी निराधार योजना असेल, त्यानंतर इंदिरा गांधी विधवा पेन्शन असेल, तर अशा वेगवेगळ्या योजना ज्या शासनाच्या तुम्ही केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, तर शासनाच्या या योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही, असे भरपूर भ्रम म्हणजेच भरपूर अशा न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत, बरोबर. तर या सर्व गोष्टींवर आज या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण चर्चा करणार आहोत मित्रांनो. हो, याविषयी तुम्हाला आज डिटेलमध्ये एक एक पॉईंट मिनिट समजून सांगणार आहे. तुमचं काम फक्त एकाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी ईश्वर पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो Tech maharashtrian अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, जास्त वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, निवडणुकीच्या आधी शासनाने जे जाहीर केलं होतं तुमच्यासाठी की लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे ऐवजी आता एकवीसशे रुपये देणार आहोत, म्हणजे एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा करणार आहोत, बरोबर. आणि निवडणुकीनंतर आता ज्या प्रकारे तुमच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून न्यूज पसरवल्या जात आहेत की बऱ्याचशा ठिकाणी न्यूज चालू आहे की लाडक्या बहिणींचे अर्ज छाननी सुरू आहेत, त्यातून एक न्यूज समोर आली की पुणे जिल्ह्यात वीस हजार लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये, म्हणजे त्यांचे अर्ज रद्द केले गेलेले आहेत, बरोबर. सोबतच सोशल मीडियात अजून एक न्यूज आली, सुधीर मुनगंटीवार, तुम्ही त्यांचं नाव ऐकलं असेल, बरोबर. त्यांच्याद्वारे एक घोषणा केली गेली की आम्ही गेल्या दोन ते तीन दिवसात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करणार आहोत, म्हणजेच पुढील हप्ता जमा करणार आहोत, बरोबर. म्हणजे अशा वेगवेगळ्या न्यूज आतापर्यंत भरपूर पसरल्या जातात मित्रांनो. तर लक्ष द्या मित्रांनो, सर्वात आधी सर्वात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, निवडणुकीनंतर आता लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत, ज्यांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ सुद्धा घेतलेला आहे, त्या सर्व महिलांना त्यांचे अर्ज चेकिंग करणं सुरू आहे मित्रांनो. हो, शंभर टक्के शंभर टक्के लाडक्या बहिणींचे सर्व अर्ज परत छाननी सुरू आहे, म्हणजे चेकिंग करणं सुरू आहे. तर यामध्ये ज्या महिला या योजनेस अपात्र आहेत, तर अपात्र महिला कोणकोणत्या राहणार आहेत बघा. अपात्र महिलांमध्ये ज्या महिला संजय गांधी निराधार योजना असेल, इंदिरा गांधी विधवा पेन्शन असेल, अशा वेगवेगळ्या ज्या पेन्शन योजना आहेत. सोबतच तुम्ही जर पी एम किसान योजनेचा लाभ घेत असाल तर त्या महिला यातून कट होणार आहेत. सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये निवडणुकीच्या आधी जे प्रकार घडलेले आहेत की काहींनी चुकीची माहिती देऊन अर्ज भरले होते आणि त्यांनी या योजनेचा लाभ सुद्धा घेतला, तर असे सर्व अर्ज या योजनेमध्ये बाद होणार आहेत. म्हणजे हे अर्ज सर्व रिजेक्ट केले जाणार आहेत मित्रांनो. तर अशा वेळेस ज्या महिला या योजनेस पात्र ठरतील तर पात्रते या योजनेची पात्रता काय काय आहे तुम्हाला तर माहितीच आहे, सांगायची गरज नाही, तरी सुद्धा एकदा परत सांगतो बघा. लाभार्थी महिलेचं स्वतःचं आधार कार्ड हे महाराष्ट्र राज्याचं असणं गरजेचं आहे, बरोबर. जी महिला या योजनेचा लाभ घेणार आहे त्या महिलेचं आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचं असणं गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांचं तुम्ही बघितलं असेल की एखाद्या वेळेस मध्य प्रदेशचं आधार कार्ड आहे बऱ्याचशा महिलांचं, किंवा इतर राज्यातून बऱ्याचशा महिलांनी अर्ज केलेले आहेत की ज्यांचं आधार कार्ड बाहेर राज्यातून आहे आणि रेशन कार्ड इथलं आहे म्हणजे महाराष्ट्र राज्याचं आहे, तरी अशा महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा सर्व महिलांना मी सांगू इच्छितो आता हे सर्व अर्ज बाद होणार आहेत. तुम्हाला महाराष्ट्र राज्याचं आधार कार्ड हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर सेकंड कॉलम आहे तुमचं वार्षिक उत्पन्न, म्हणजेच कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. तेही तुम्हाला कोणत्या केसमध्ये, जर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला तहसीलदार साहेबांनी दिलेला एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला इथं सादर करावा लागणार आहे. तो पण अडीच लाखाच्या आतमध्ये असलेला एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला द्यावाच लागणार आहे, बरोबर. आता कळलं, म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट, एका कुटुंबात फक्त दोनच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुमचा एकत्र कुटुंब आहे आणि एकत्र कुटुंबात जर चार महिला असतील, सासू असेल, दोन सुना असतील, तर त्यापैकी फक्त दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, बरोबर. तिसऱ्या महिलेला या योजनेचा लाभ मिळू शकत नाही किंवा तिसऱ्या लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळू शकत नाहीये. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक ते तर आहेच, त्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. या काही ठराविक अटी आहेत आणि तुमचा पासपोर्ट फोटो वगैरे, मोबाईल नंबर या सर्व ठराविक अटी आहेत, बरोबर. त्या तर सर्वाकडे असणारच आहे. कळलं आता? तर हे झाल्यानंतर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला की एक न्यूज तुमच्यापर्यंत खूप वेगाने पसरवली जाते. तुम्ही बघितलं असेल यूट्यूबवर सुद्धा, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, एक न्यूज तुम्हाला पसरवली जाते की ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये चुकीची माहिती दिली त्या महिलांवर आता केस करणार आहेत किंवा त्या अर्जाची चेकिंग केल्यानंतर त्यांच्यावर आता केस होऊ शकते, म्हणजे गुन्हा दाखल होऊ शकतो. तर ही न्यूज कितीपट खरी आहे आणि कितीपट खोटी आहे, तर सरासर ही न्यूज खोटी ठरलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या जर तुम्ही सविस्तर जी आर तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो, तुम्ही बघू शकताय, तुम्ही डायरेक्ट लाडकी बहीण योजनेची नवीन जी आर शासनाचे लॉन्च केलेला आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जर जे अर्ज चेकिंग करणे सुरू आहेत त्यापैकी जे अर्ज बाद होतील त्यांच्यावर कसलीही कारवाई केली जाणार नाही. आणि सध्या तरी लाडकी बहीण योजनेमध्ये चेकिंग केल्याच्या आधी अजून तरी एकही अर्ज बाद केला जाणार नाहीये. डायरेक्ट तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, लाडकी बहीण योजनेमध्ये आता तरी सध्या कोणताही अर्ज बाद करण्याची प्रक्रिया नाहीये. अर्ज चेकिंग करणं फक्त सुरू आहे आणि लवकरच तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये हे लाडकी बहीण योजनेचा पुढील एकवीसशे रुपये हप्ता हा जमा केला जाणार आहे. आशा करतो की ही जी मी तुम्हाला माहिती दिली ती आवडली सुद्धा असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.